तुमच्या सेवेत येत आहे आर्या गर्ल्स हॉस्टेल. उपलब्ध सुविधा: मुलींसाठी राहण्याची व जेवणाची उत्तम सोय, गरम व गार पाण्याची व्यवस्था, संपूर्ण परिसर हा CCTVच्या देखरेखीत, फ्री वायफाय, अभ्यासासाठी शिस्तबद्ध वातावरण. आजच आपलं ॲडमिशन फिक्स करा आणि निर्धास्त व्हा. साई कुंजनिवास, भुजबळ नॉलेज सिटी रोड, आडगाव, नाशिक. संपर्क 9028555148, 9423250647.
ओझर महामार्ग लगत एका दुचाकीला लागली आग. सुदैवाने ह्या आगीत कुठलीही जीवितहानी झालेली नाही. वाहनधारकांनी आपल्या वाहनांची काळजी घ्या. तापमानात खूप वाढ झालेली आहे. Bureau report, Nashik Tej.